नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना बाळासाहेब भवन या ठिकाणी युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे, दैनिक नवाकाळचे माजी पत्रकार आणि ज्येष्ठ पत्रकार महादू पवार, युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख श्यामभाऊ वाडकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भाई तानसेन ननावरे यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुष्पमाला अर्पण केली. हा दिमाखदार कार्यक्रम शिवसेना बाळासाहेब भवन या ठिकाणी आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्यानंतर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, शिवशक्ती भीमशक्तीचा विजय असो, नामदार एकनाथजी शिंदे आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. भाई तानसेन ननावरे यांनी यावेळी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला फुले वाहून अभिवादन केले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय.
छत्रपती शिवाजी आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
जय.
महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा.
जय शिवशक्ती भीमशक्ती.
दरम्यान विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलशी बोलताना भाई तानसेन ननावरे म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न, बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेला भारत याचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर आंबेडकरी चळवळीची पुनर्बांधणी अत्यंत आवश्यक असल्याचे ते म्हणाले. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलशी बोलताना युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू. क्रांतिकारी जय भीम. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज संपूर्ण देशामध्ये आणि देश विदेशात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न, युग पुरुष, युग प्रवर्तक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीची धूम, जयंतीचा महोत्सव संपूर्ण देशभर आणि देशाबाहेर जोरदारपणे सुरू आहे. आज मुंबईमध्ये बाळासाहेब भवनमध्ये महायुती घटक पक्षाचे भाई तानसेन ननावरे, पक्षप्रमुख, युनायटेड रिपब्लिकन पार्टी यांनी बाळासाहेब भवनमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. आजच्या या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने भाई मी आपलं स्वागत करतो, क्रांतिकारी जय भीम करतो.
जय भीम, जय भीम.
बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती धूमधडाक्यामध्ये देश विदेशात सुरू सुरू आहे. या निमित्तानं आपण काय सांगाल?
सर्वप्रथम परमपूज्य बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त मी महाराष्ट्रातील, देशातील तमाम जनतेला हार्दिक शुभेच्छा देत आहे. हा दिवस बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा दिवस हा आमच्यासाठी फार मोठा आनंदाचा दिवस आहे. आम्ही आमच्या आईवडिलांची स्वतःची जन्मतारीख विसरू शकतो, परंतु बाबासाहेबांची जन्मतारीख कदापि विसरू शकत नाही. इतके अनंत उपकार बाबासाहेबांचे आमच्या समाजावर आहे. आज मला एका गोष्टीचा मोठा आनंद होत आहे की आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेना बाळासाहेब भवन कार्यालयामध्ये परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करण्याचं भाग सौभाग्य मला मिळालं. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील बाळासाहेबांची शिवसेना आणि युनायटेड रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी तमाम जनतेला जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्वप्न होतं, जातीविहीन वर्गविहीन समाज व्यवस्था निर्माण करणं. जे स्वप्न प्रबोधनकार ठाकरेंनी आपल्या महाराष्ट्राला दाखवलं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं देखील हे स्वप्न होतं. बाळासाहेब नेहमी म्हणायचे, स्पृश्य अस्पृश्य, दलित दलितेतर, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, घाटी कोकणी, विदर्भ मराठवाडा या सर्व जातीचे, पंथाचे, पक्षाचे मतभेद विसरून या महाराष्ट्रातला मराठी माणूस एक झाला पाहिजे, एकत्र झाला पाहिजे. ते परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न, जे प्रबोधनकार ठाकरेंचं स्वप्न, ते हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, याचा मला मोठा अभिमान वाटतो. शिवशक्ती भीमशक्तीची ऐक्याची कल्पना जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी रुजवण्याचा प्रयत्न केला, मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की त्याच बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी मात्र शिवशक्ती भीमशक्तीच्या ऐक्याच्या प्रक्रियेला मातीमोल केलं, विसरले, यूज आणि थ्रो केला, भीमशक्तीला विसरले, भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांना विसरले. आणि मग मला मोठा अभिमानाने सांगावं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये पुन्हा शिवशक्ती भीमशक्तीच्या ऐक्याची प्रक्रिया फार जोमाने सुरू आहे, फार उत्साहाने सुरू आहे. आणि म्हणून आजच्या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील तमाम रिपब्लिकन आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की सर्व प्रकारचे गैरसमज, समज गैरसमज दूर करून आपण सर्वांनी शिवशक्ती भीमशक्तीची प्रक्रिया बलवान करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ज्या एकनाथ शिंदे साहेबांना आपण दीनदलितांचा नाथ, एकनाथ म्हणून त्यांचा आपण आदर करतो, सन्मान करतो आणि त्या दलितांविषयी, गरिबांविषयी, कष्टकऱ्यांविषयी कनवाळा असलेले मुख्यमंत्री, शून्यातून निर्माण झालेले मुख्यमंत्री, रिक्षा ड्रायव्हर म्हणून ज्यांनी सुरुवात केली त्या असलेले मुख्यमंत्री, जे जमीनदारी जातीयवादी नसलेले मुख्यमंत्री, सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या सोबत काम करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभं राहून आपण ही शिवशक्ती भीमशक्तीची प्रक्रिया बलवान करावी अशी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
भाई, या संवादाचा समारोप होण्याऐवजी मला होताना मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की अलीकडच्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना तुमच्याकडून आंबेडकरी चळवळीच्या पुनर्बांधणी संदर्भात सातत्यानं विचार होताना दिसतोय, काय नेमकं तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे? बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीची पुनर्बांधणी अशा तऱ्हेचा जो एक विचार तुम्ही मांडत आहात, नेमकं काय सांगाल?
असं आहे की आता देशाचं जगातलं राजकारण दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. काल जे प्रश्न होते आज ते प्रश्न शिल्लक देखील राहिलेले आहेत, नव्याने प्रश्न निर्माण होत आहे. काल गेल्या दोन दिवसापासून आपण बघत आहोत, अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी जे नवीन धोरण आणलं त्या धोरणाचा फटका आपल्या देशाला आणि देशातल्या गरिबांना होतकरूंना मिळणार आहे. आणि म्हणून रिपब्लिकन आंबेडकरी आंदोलनाची पुनर्बांधणी करण्यासाठी बाबासाहेबांच्या चळवळीने बाबासाहेबांनी दिलेल्या लढ्याच्या प्रेरणा घेऊन या चळवळीची पुनर्बांधणी करण्याची वेळ निर्माण झालेली आहे. कालपर्यंत आम्ही आरक्षणाचे मुद्दे मागत होतो, आज आरक्षण हा विषय संपलेला आहे. नोकऱ्यात नाही, आरक्षण नाही. आम्ही कालपर्यंत प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन मागत होतो, तर प्रायव्हेट सेक्टरचं रिझर्वेशनही गेलेलं आहे. कालपर्यंत आम्ही शिक्षणाचा अधिकार मागत होतो, आज शिक्षण देखील गोरगरिबांच्या हातून गेलेलं आहे. परमपूज्य बाबासाहेब म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो शिक्षणरूपी वाघिणीचं दूध पिईल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु बाबासाहेब आज तुमच्या गोरगरीब लेकरांच्या हातून शिक्षण गेलेलं आहे. आज तुमच्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणाचा अधिकार मिळणार नाही. आज तुम्हाला डॉक्टर करायचं असेल पन्नास लाख रुपयाचा खर्च आहे, इंजिनियर करायचा असेल पाच पाच लाखाचा खर्च आहे. आणि म्हणून आज जे नवीन प्रश्न निर्माण झालेले आहेत, नवीन प परिस्थितीमध्ये नवीन प्रश्न सोडवण्यासाठी आंबेडकरी समाजाला आपली रणनीती आखावी लागणार आहे, आपले डावपेच आखावे लागणार आहे, आपला शत्रू कोण आपला मित्र कोण ठरवावं लागणार आहे आणि त्या शत्रूचा पाडाव करण्यासाठी मित्राची मदत घेऊन आपल्याला परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला देश उभा करायचा आहे. जातीविहीन वर्गविहीन देश, असा देश निर्माण करायचा की ज्या देशामध्ये कोणी गरीब राहणार नाही, कोणी श्रीमंत राहणार नाही, कोण वरच्या जातीचं नाही, कोणी खालच्या जातीचं नाही. त्या बाबासाहेबांच्या स्वप्नातला देश उभा करण्यासाठी रिपब्लिकन आंदोलनाची, रिपब्लिकन चळवळीची पुनर्बांधणीची नितांत गरज आहे आणि ती सुरू झालेली आहे. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या स्मृती दिनापासून ती आपण चळवळ सुरू केलेली आहे. ती माणगावच्या कोल्हापूरच्या परिस्थितीमध्ये आपण जाऊन आपण त्या चळवळीला गतिमान करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला असा विश्वास वाटतो की अत्यंत योग्य वेळ आहे, अचूक वेळ आहे, काळाची गरज आहे. आपण सर्वांनी सावध होऊन समाजाच्या हिताचं राजकारण, त्या राजकारणाचे डावपेच, व्यूहरचना आखणं अत्यंत गरजेचं आहे.
तर आपण बघितलं बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील, बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील देश उभा करायचा असेल तर आंबेडकरी चळवळीची पुनर्बांधणी सुद्धा तितकीच महत्त्वाची आणि आवश्यक असल्याचे आज बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांनी ही महत्वाकांक्षा व्यक्त केलेली आहे. येत्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुढे काय कसं घडतं ते पाहता पा आपल्याला पाहता येणारच आहे. भाई तानसेन ननावरे यांनी मांडलेला हा जो विचार आहे तो आपल्याला कसा वाटतो, त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. मी भाई तानसेन ननावरे यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. आपण पाहताय नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.